भावांनो, पोलीस भरतीला कॅरेक्टर सर्टिफिकेट लागतंय, सैन्यात जायला कॅरेक्टर सर्टिफिकेट लागतंय, साधी प्रायव्हेट नोकरी जरी करायची म्हटली तरी बॅकग्राऊंड चेक करावं लागतं. मग लोकप्रतिनिधी होण्यासाठी काहीच का लागत नाही? ज्यांच्यावर वीस ते पंचवीस गुन्हे आहेत, तीन वेळेस मोक्का आहे, जे जेलमधून बाहेर येताना व्ही साईन दाखवतात, ते आज लोकप्रतिनिधी बनायला निघालेत. हे Pune आहे की भीतीचं शहर? नमस्कार मित्रांनो, मी आहे लक्ष्मीकांत आणि तुम्ही बघताय सॉर्ट आउट. सेम कंटेंट तुम्ही हिंदीमध्ये आमच्या नवीन चॅनलवरती सुद्धा बघू शकता. आज पुण्यात कोयत्याचा धाक आहे, टोळींचा दबाव आहे आणि मतदानाला जायची भीती आहे. मग प्रश्न उरतो, राजकीय पक्ष गुंडांना शरण गेलेत का, की गुंडांनीच राजकारण ताब्यात घेतलंय? बिनविरोध निवडणूक म्हणजे विजय की भीती? आज आपण बघतोय बिनविरोध निवडणुका वाढतायत. वरून बघितलं तर वाटतं अरे वा, सर्वांचं एकमत, पण आतून नेमकं काय गडबड आहे? विरोधक अर्जच भरत नाहीत का? कारण त्यांना धमक्या येतात, भीती आहे, कुटुंबाची काळजी आहे हो की ही लोकशाही आहे का की टेरर. गुंडांच्या घरातल्या महिलांना तिकीट दिलं जात आहे. आता एक नवीन शब्द वापरला जातोय, महिलांना संधी. हो, महिलांना संधी द्या ना, मिळायलाच पाहिजे. मग प्रश्न असा आहे की त्या महिला स्वतंत्र आहेत का, की त्या फक्त नावापुरता आहेत? सभा कोण घेतंय, निर्णय कोण घेतंय, फोन कोण करतोय? तर नवरा, भाऊ आणि मुलगा. ज्यांच्यावर गुन्हे आहेत तोच हे सगळं चालवतोय. मग महिलांना तिकीट देणं हे सक्षमीकरण आहे का, की गुंडगिरीचा नवीन सभ्य चेहरा? कायदा सर्वांसाठी वेगळा आहे का? इथे सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कायदा कोणासाठी आहे आणि कोणासाठी नाही? आपण नेहमी म्हणतो लोक मतदानाला येत नाहीत, पण काय येत नाहीत याच्या मागचं कारण काय आहे? कारण समोर उभा असतो कोयता, टोळी, दहशत आणि किती सुज्ञ माणूस असला तरी जीव घाबरतो ना राव. आणि हीच भीती काही लोकांना हवी असते. कन्क्लुजन काय? आजचा प्रश्न हा नाही की कोणत्या पक्षाने कोणाला तिकीट दिलं, आम्ही इंटरेस्टेड पण नाही, पण प्रश्न हा आहे, आपण हे स्वीकारणार का? आज आपण गप्प बसलो तर उद्या नगरसेवक गुंड, आमदार गुंड, मंत्री गुंड आणि मग सामान्य माणसासाठी कुठेच जागा उरणार नाही. वाघ म्हटलं तरी खाणार, वाघोबा म्हटलं तरी खाणार. म्हणून नाव बदलून काही होणार नाही. भीतीला मत देऊ नका, दहशतीला संधी देऊ नका. मी आहे लक्ष्मीकांत आणि हा होता आजचा सॉर्ट आउट.